ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने गंगागिरी महाराजांचा एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह सुंदर पार पडलेला आहे आणि लाखो लोक त्या ठिकाणी सहभागी झाले आणि एक या सप्ताहाच्या माध्यमातून एक जनजागृती चांगल्या प्रकारे झाली आणि आपण जागृत नेहमी असलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही घटना ज्या घडतात आणि त्याच्या प्रतिक्रिया समाजामध्ये उमटतात, तर अशा वेळेला आणि आपलं मत व्यक्त करताना कुठलाही अनुचित प्रकार आपल्याकडून घडणार नाही, कोणाचं मन आपल्याकडून दुखवलं जाणार नाही. कारण आपली संस्कृती आहे, कोण्याही जीवाचा नकळो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाची, भगवंताची पूजा हीच आहे की कोणालाही आपण दुःख देऊ नये. फक्त एक असतं की आपल्यावर अन्याय होत असेल तर तो आपण सहन करू नये, हे शास्त्र सांगतं, पण दुसरा अन्याय देखील करू नये. दुसरी महत्वाची गोष्ट, आपलं मत आपण व्यक्त करीत असताना आणि पूर्ण अहिंसेचं पालन करावं आणि त्यामुळं कोणाला दुःख होणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट त्यामध्ये आणि अराजकता निर्माण होणार नाही याची सर्वांनी आपण काळजी घेतली पाहिजे आणि त्यानुसार आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.